नमस्कार सर, आपला परिचय सांगा.
नमस्कार. जेवळी गावातून जे शरणप्पा नागप्पा हावळे, नागरिक.
सर, मला सांगा, त्या टायमाला नक्की घटना कशी घडली होती, काय घडलं होतं, काय त्याबद्दल?
गणपती विसर्जना दिवशी. गणपती विसर्जन थोडा उशीर झाला. मग पुन्हा गावातले लोक झोपले केले, सगळं झालं. मग पहाटे 4, 4:30च्या दरम्यान पत्रे खडखडाट वाजू लागले. मग आवाज वेगळाच येऊ लागला. गावात गोंधळ चालू झाला. मग काय बघण्यासाठी आम्ही उठलो तर भूकंप झाला होता. आणि चिरका चिरकी, आरडा ओरडा, कुठं मेले, काय झाले, हे सगळं नंतर पहाटेचं वेळ ते. हां.
साधारणतः किती वाजता हा प्रसंग घडला असेल सगळा बरं?
4, 4:30, 4:30 दरम्यान झाला.
4, 4:30.
हां, 4:30 दरम्यान.
काय किती जीवितहानी झाली असेल काय त्यात? 32 व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यावेळेस, ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
घरी होतो.
बर.
घरीच आराम, गणपती विसर्जन बघून घरी झोपलो होतो.
बरोबर. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही म्हणजे ह्या सगळ्या गावळीतून उठलात, त्यावेळेस आदल्या दिवशीच्या रात्रीचं गाव, दिवसाचं गाव आणि त्या प्रलयकारी सगळ्या घडामोडीच्या नंतरचं गाव, ते बघितल्याच्या नंतरनं काय तुम्हाला जाणवत होतं?
हां,
आक्रोश वगैरे, लोकांच्या किंकाळ्या वगैरे, काय असं काय नेमकं जाणवत होतं?
पहिलं तरी सुखासुखी गाव जे आनंदित होता.
हां हां
मग एकदमच एक रात्रीतच बदलला.
हां हां
मग सगळे दुःखी.
हं. हां हां
पुन्हा सगळेजण ज्यांच्या त्यांच्या ह्याला वाचवायचा प्रयत्न करू लागले, केले, सगळं झालं.
हां हां.
पण आता नशीब मोठं त्यांचं.
त्यावेळेसच्या गावाबद्दलचं काय सांगताल तुम्ही बरं? काय होतं त्या गावाबद्दल, त्या गावातल्या त्यावेळेसच्या लोकांच्या राहणीमानाबद्दल किंवा
राहणीमान, गावातील राहणीमान सर्वसाधारण चांगलं होतं. का भांडण तंटे तंटा वगैरे, गाव मुक्त आमचं. पहिलेपासूनच लोक श्रीमंत लोक होते, त्यावेळेला ऐकत होते लोक.
शब्दाला किंमत होती म्हणायची त्यावेळेस.
आमच्या, हां, शब्दाला किंमत होती. आणि जर बी तंटा काय जरी दोघात कुरबुर जरी झालं तर आमचं गाव पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ शकत नव्हता.
बर.
हे मेन मुद्दा.
हे साधारण किती वर्षाचा काळ असेल बरं तो, काय साल?
हे आमच्या पूर्वीच होतं.
93च्या अगोदर.
93च्या अगोदरच आहे.
सगळं म्हणजे जे काय सगळं काय होतं ते 93च्या अगोदरच.
अगोदरच होतं.
हे पोलीस स्टेशन वगैरे सगळं हे भूकंपानंतरच.
अजिबात पोलीस म्हणताना घाबरत होते लोक.
हां.
पोलीस म्हणताना घाबरत होते.
बरोबर.
मग ते तंत्र तर जायचं लांबच.
हां.
हा, गावातल्या लोकांचं ऐकत होते नागरिक लोक.
हं.
हां, अगदी.
त्याच्याबद्दल काय तक्रार नाही.
आणि हे त्यावेळेस जे गावामध्ये जे गहू, ज्वारी हे जे साठवून ठेवायचे, त्यावेळेस कशा पद्धतीचं असायचं ते काय?
पूर्वी काय होते, घरं इमारतीचे घरं होते.
इमारत, इमारत म्हणजे काय?
लाकडी.
लाकडीची इमारत.
लाकडी. आता स्लॅब पत्रे टाकतो, स्लॅब टाकतो, त्यावेळेला इमारत, लाकडाचं इमारत होतं ते.
बर.
खण.
खण.
इमारत, खण, खण.
बर.
हा, मग त्या खणात कोण कणग्या ठेवत होते.
बर.
कणग्या म्हणजे मिरगुडीच्या कणगी.
फोकापासून तयार केलेले.
बर.
फोकापासून तयार केलेलं.
हां हां.
ते एक म्हणजे साठवणच होतं ते.
बरोबर. म्हणजे त्या काळात असं बॅरल वगैरे एवढ्या प्रमाणात नसायचे, त्यामुळं ते सगळे कारागिरापासून, गावातल्या कारागिरापासून तयार व्हायचे ते सगळे.
काय नव्हतं.
कणगीच सगळे.
हां.
कणगी होते. पुन्हा मोठे मोठे मोठ्या लोकांचे बळद होते.
बळद म्हणजे?
बळद म्हणजे काय, भुयारीत म्हणजे दरवाजा त्या ढेळजातून खाली उतरून बांधलेलंच राहायचं ते, त्या खालूनच बांधून येत होते त्यांनी. आणि वरी पडवी ठेवत होते.
बर.
आणि त्याला जायला यायला दरवाजा ठेवत होते. आणि ज्यांचा माल जास्त त्यांनी त्या बळदामध्ये टाकत होते.
मग ते माल किती वर्ष टिकायचं काय त्याला काय असं?
त्याला काय टिकत होतं भरपूर वर्ष.
वर्ष, 2 वर्ष.
वर्ष 2 वर्षाच्या पुढे टिकत होतं.
बिगर डंका.
बर.
पण गरज असलेलं विकावं
मग त्यावेळेस हे असले पावडर बिवडर कुठले हो? आता जरा काय?
पावडर नाही का नाही, फक्त का लिंबाचा पाला, मिरगुडीचा पाला हे टाकत होते मध्ये. नुशा लागत नव्हते, फुरफुऱ्या लागत नव्हते. हा.
आता तुम्हाला त्यावेळेसचं गाव तुम्ही बघितलात, काय भूकंपानंतरचं सुद्धा गाव तुम्ही बघितलात, आता सुद्धा तुम्ही गाव बघताय, तुम्हाला काय वाटतंय की बाबा नेमकं काय बदल होतोय आपल्या गावामध्ये किंवा काय घडलं पाहिजे होतं एवढं सोबत असं गाव, काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतंय तुम्हाला बद्दल गावाबद्दल किंवा काय केलं पाहिजे?
भूकंपाच्या अगोदर जसं गाव होतं तसं भूकंपानंतर राहिलेलं नाही. का? बाहेरून मदत लई आलं गावाला पुष्कळ मदत येऊ लागलं.
गावाला. बर.
असं चालूच राहिलं ते, का तरी 3-4 महिने, वर्षभर असं चालूच राहिले ते. कुणाची मदत शेतीसाठी, दूध, सगळे तूप, दूध, तूप सगळंच बाहेरूनच येवलं. आणि माणसं आळशी बनले. <laughs> काम करण्याची प्रवृत्तीच नाही की नव्हती की त्यावेळेला.
म्हणजे जसं जसं माणसाला काय मोफत गोष्टी मिळत गेल्या त्यामुळं माणसं मग पूर्णतः आळशी बनत गेले.
ते आळशी बनत गेले.
आता आपल्याला गावामध्ये, जुन्या गावामध्ये मी बघितलं, गावातली शूटिंग काढत असताना हेमाडपंथी मंदिर वगैरे होतं.
होते की.
काय?
मल्लिकार्जुन मंदिर.
हा.
हा, होते.
महादेव मंदिर सुद्धा होतं, बघितलं.
महादेव मंदिर सुद्धा होतं पहिले.
तिथली बाजारपेठ बघितली.
हा, बाजारपेठ.
काय मला त्यावेळेस तोरकडे साहेबांनी सांगितले की बाबा इथे एवढी मोठी बाजारपेठ होती.
बाजारपेठ होती.
म्हणजे आपलं गाव पूर्वीपासून एवढं सुबत्त आहे, सदन गाव आहे.
म्हणजे बाजारपेठ म्हणजे काय, हे आपलं गाव मोठं गाव होतं आणि परिसर आहेत ह्या गावाला. म्हणजे सुपतगाव, हे हराळी, हे हिप्परगा, माळेगाव, पांढरी, हे फणेपूर, वडगाव, वाडी, हे इकडं दस्तापूर, हे सगळे बाजारसाठी इकडे यायचे.
हे सगळे इकडे यायचे.
बाजार नव्हतं की त्यावेळेला.
हा.
त्यावेळेला बाजारपेठ एकच.
बर.
हा.
चला ठीक आहे, तुमच्या वेळात वेळ काढून तुम्ही माहिती दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. साहेब नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, विश्वनाथ हनुमंत थवळे.
त्यावेळेस नक्की काय प्रसंग घडला होता साहेब?
हो का, मी 11, 11:30 गणपती बघितलो महादेवच्या मंदिराजवळ आणि घराकडं आलो. घराकडं आल्यानंतर आमची मंडळी, मुलगी आणि मुलगा झोपले होते. मी येऊन मुलाजवळ झोपलो. झोप जे लागलं, मग पुन्हा मला चेवी झाली नाही. 4, 4:30 दरम्यान काहीतरी भूकंप झाला. आमचे मंडळी उठले, उठून बोंबुलले, बोंब मारले. मी डोळे उघडलो झोपल्या जागी, सगळं धुराळा दिसू लागला आकाशामध्ये, लाईट गेलेलं. मग पुन्हा काय केले, ढकलून मला, एक मुलाला आणि मुलीला ढकलून दिले पुढं. पुढं ढकलले, सगळीकडे भिंती पडले, आम्ही अडकून पडलो. मग आमचे मंडळी बाहेर आलेच नाही ते.
बर.
मग त्यांना काढलो आणि बाहेर गेलो मोठ्या दरवाजात. तिथे चौकशी केलो आमच्या तोरकड्याच्या घरी. त्यांनी म्हणले बाहेर आले नाही ते. मग 7-8 लोक, मुलं आले तोरकड्याचे. मग ते पत्रे बित्रे काढले, म्हाडी पडली होती पत्र्यावर.
बर.
मग त्यांनी येऊन त्यांना सगळं काढून, मटेरियल काढून त्यांना पत्रे उचलल्यावर खाली घरचे निघाले.
घरचे निघाले तुमच्या? बर.
मग ते लगेच पोत्याच्या चाळीमध्ये घालून गुब्याडकडे नेलो. मग गुब्याडला नेऊन दाखिलो. सगळं बाहेर दवाखाना फुल, रोड फुल. मग तसल्यात हे 4 ते 4:30 दरम्यान, 4:30.
हे किती वाजताचा प्रसंग असेल?
मग पुन्हा डॉक्टर येऊन बघितले. मग म्हणले जागेवर एक्सपायर झालेला आणि ह्यांना घराकडे घेऊन जावा. आणून रोडवर टाकलो तोरकडेच्या घरापुढं. ते आमच्या घरात जायला जागा बी नका. आणि सतत भूकंपाचे धक्के 10-10 मिनिटाला, 5-5 मिनिटाला येऊ लागले.
Continue येत होते. बर.
सतत.
म्हणजे एक धक्का येऊन थांबला नाही?
थांबला नाही. 7-10 मिनिटाला, 15 मिनिटाला एक धक्का येणारच.
बर, म्हणजे अजून पडते का काय भीती वाटायची?
हा, असं भीती. लोक कोण कोणाला विचारायला तयार नाही. असली भयानक परिस्थिती. मग शेवट आमच्या एका बडातले 11 मेले, 11.
म्हणजे हावळे कुटुंबातले 11 लोक?
बाळा फावळ्याच्या कुटुंबातले एका बडातले.
बापरे.
11 मेले.
म्हणजे जी भयानकता खूप मोठी.
भयानकता. अरे, प्रेताजवळ बसायला कोण तयार नव्हतं. गल्ल्या सगळे भिंती.
छोट्या छोट्या रस्ते असतील त्यावेळेस.
छोटे छोटे रस्त्या. हं, म्हणजे भयंकर.
मदत कार्याला कधी चालू झाली काय?
हे काहीतरी भूकंप झाल्यावर एक 4-5 दिवसाने. बाहेरले कपडे लत्ते अन्न अनुकूल सगळे पंजाबवाले आले, जेवण करून घालवले शाळेच्या मैदानावरती.
बर, हे आताच आपलं शाळेचं मैदान का?
हा, आपलं शाळा आहे.
आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
मैदानच आहे.
चालते, धन्यवाद साहेब.